आकाशवाणी मुंबई राजेश बातम्या बात राज्यात परकीय गुंतवणुकीतून उभ्या राहत असलेल्या उद्योगांची संख्या वाढत असून पंच्याहत्तर टक्के करार हे प्रत्यक्षात उतरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकीत काल सुमारे अडुसष्ट पूर्णांक अठ्ठावीस शतांश टक्के मतदान उद्याच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मलेशिया दौऱ्यात उभय देशांमध्ये संरक्षण सेमी कंडक्टर्स आणि व्यापार अशा वेगवेगळ्या क्षेत्रात अकरा महत्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या विकसित भारत बँकिंग संदर्भात एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आणि आयसीसी क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडचा अफगाणिस्तानवर पाच गडी राखून विजय राज्यात परकीय गुंतवणुकीतून उभ्या राहत असलेल्या उद्योगांची संख्या वाढत असून पंच्याहत्तर टक्के करार हे प्रत्यक्षात उतरत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे ते आज अहिल्यानगरमध्ये एका ॲल्युमिनियम कास्टिंग कंपनीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते गेल्या वर्षी दावस येथे झालेल्या गुंतवणूक करारांमधून उत्तर महाराष्ट्रातल्या पाच जिल्ह्यांमध्ये रोजगाराच्या पंच्याहत्तर हजार संधी उपलब्ध झाल्या असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं या करारांच्या माध्यमातून होणार असलेल्या पन्नास हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीपैकी एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यात अकरा हजार पाचशे एकोणीस कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली उद्योगमंत्री उदय सामंत अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील कंपनीचे कार्यकारी संचालक भरत गीते यांच्यासह मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई ताज पॅलेस हॉटेल इथं सेशल्सचे अध्यक्ष डॉ पॅट्रिक हार्मनी यांची भेट घेतली आणि विविध विषयांवर चर्चा केली किनारपट्टी व्यवस्थापन बंदरांवर केंद्रित विकास तसंच महाराष्ट्र आणि सक्षल्समध्य सहकार्य वाढीच्या संधी यावर या, या भेटीदरम्यान चर्चा झाल्याचं फडणवीस यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे या दरम्यान फडणवीस यांनी हर्मिनी आणि सेशल्सच्या नागरिकांना त्यांच्या पन्नासाव्या स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छाही दिल्या या बैठकीला सेशल्सचे परराष्ट्रमंत्री पॅरीफोर अर्थमंत्री पियरे लापोर्ट यांच्यासह मंत्री तसंच राज्यातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते गेले सलग तीन महिने भारताच्या शेअर बाजारातून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक काढून घेत असलेल्या परकीय गुंतवणूकदारांनी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच आठवड्यात पुन्हा एकदा आठ हजार एकशे एकोणतीस कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक केली आहे अमेरिका आणि भारतात झालेला व्यापारी करार आणि अर्थसंकल्पातल्या सकारात्मक तरतुदींमुळे परकीय गुंतवणूकदारांचा विश्वास पुन्हा वाढला असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलं आहे राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल शांततेत मतदान झालं या निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या सात हजार चारशे अडतीस इतक्या उमेदवारांचं भवितव्य काल मतदान यंत्रांमध्ये बंद झालं आता उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणी सुरू होणार आहे मतमोजणीसाठी राज्य निवडणूक आयोगानं सुरक्षेसह सर्व व्यवस्था केली आहे या निवडणुकीसाठी काल एकूण अडुसष्ट पूर्णांक अठ्ठावीस शतांश टक्के मतदान झालं सर्वाधिक चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद शतांश टक्के मतदान परभणी इथं तर रत्नागिरीत सर्वात कमी पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के इतकं मतदान झालं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी झालेल्या मतदानाची टक्केवारी आमच्या वार्ताहरांनी कळवली आहे सांगली जिल्ह्यात एकोणसत्तर पूर्णांक शहात्तर शतांश टक्के इतकं मतदान झालं कोल्हापूर चौऱ्याहत्तर पूर्णांक पस्तीस शतांश रायगड एकोणसत्तर पूर्णांक एक्याण्णव शतांश रत्नागिरी पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी शतांश सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकसष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव शतांश टक्के पुणे अडुसष्ट पूर्णांक पस्तीस शतांश सातारा सदुसष्ट पूर्णांक ऐंशी शतांश सोलापूर पासष्ट पूर्णांक नव्वद शतांश छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बहात्तर पूर्णांक एकोणसत्तर शतांश टक्के धाराशिव जिल्ह्यात पासष्ट पूर्णांक बावीस शतांश लातूर जिल्ह्यात त्रेसष्ट पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के इतकं मतदान झालं या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील प्रादेशिक पुन्हा एकदा स्वागत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मलेशिया दौऱ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी उभय सेमी कंडक्टर्स आणि व्यापार अशा वेगवेगळ्या क्षेत्रात सहकार्याबाबत चर्चा झाली मलेशियाबरोबर भारताचं विशेष नातं असल्याची भावना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मलेशियाचे प्रधानमंत्री अनवर इब्राहिम यांच्याबरोबर संयुक्त निवेदनात व्यक्त कलि दहशतवादाविरोधात मित्र देशांना पूर्ण सहकार्य देण्याचं भारताचं धोरण असून किंवा कोणतीही तड़जोड़ नहीं मोदी स्पष्ट केले। भारत और मलेशिया की बढ़ती मित्रता दोनों देशों के लिए अत्यंत महत्वपूर्ण है हमारा साझा मत है कि आज के चैलेंजेस का समाधान करने के लिए ग्लोबल इंस्टीट्यूशन का रिफॉर्म बहुत जरूरी है हम शांति के सभी प्रयासों का समर्थन करते रहेंगे और आतंकवाद पर हमारा संदेश स्पष्ट नो नो no डबल कॉम्प्रोमाइज no कृत्रिम बुद्धिमत्ता संगणकीय तंत्रज्ञान आरोग्य आणि अन्य सुरक्षा या क्षेत्रात परस्पर सहकार्य अधिक दृढ करण्याचा निर्धार दोन्ही पक्षांनी व्यक्त केला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेतले माजी सैनिक जयराज राजाराव क्वालालंपूर इथं राहत असून त्यांची भेट प्रधानमंत्र्यांनी घेतली भारताच्या सर्वांगीण प्रगतीबद्दल राव यांनी मोदी यांचं अभिनंदन केलं या द्विपक्षीय चर्चेनंतर विविध क्षेत्रातल्या अकरा महत्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या विकसित भारताच्या वित्त पुरवठ्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सक्षम असे मोठे पुरवठादार तयार करण्याच्या उद्देशानं सरकार लवकरच विकसित भारत बँकिंग संदर्भात एक उच्चस्तरीय समिती स्थापन करणार आहे अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली विकसित भारताला वित्तपुरवठा करण्यासाठी बँकिंग व्यवस्था कशी सक्षम करता येईल याच्या उपाययोजना ही समिती सुचवेल अशी अपेक्षा असल्याचं निर्मला सीतारामन यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी एक प्रयोगशाळा स्थापन करण्याचा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं आणि भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा विश्वस्त मंडळाबरोबर एक सामंजस्य करार केला आहे मराठवाड्याच्या भागात हजारो ऐतिहासिक कलाकृती चित्र आणि प्राचीन हस्तलिखितं उपलब्ध आहेत मात्र अशा दस्तऐवजांचं वैज्ञानिक पद्धतीनं जतन संरक्षण करण्यासाठी सुविधांचा अभाव आहे बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात अवैध वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना आज मुंबईतल्या कुरार गावातून अटक करण्यात आली त्यांच्याकडून बांगलादेशी नागरिकत्वाचे पुरावे जप्त करण्यात आले असून त्यांना मायदेशी परत पाठवण्याची कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आयसीसी क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज तीन सामने खेळवले जात आहेत चेन्नई इथं आजच्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडनं अफगाणिस्तानवर पाच गडी राखून विजय मिळवला अफगाणिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत विजयासाठी एकशे त्र्याऐंशी धावांचं आव्हान न्यूझीलंडला दिलं होतं ते न्यूझीलंड संघानं पाच गड्यांच्या मोबदल्यात केवळ सतरा षटकं पाच चेंडूत पूर्ण केलं विश्वचषकाचा दुसरा सामना ग्रुप सी मधील इंग्लंड आणि नेपाळ यांच्यात मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर सुरू झाला आहे इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आयर्लंड आणि इंग्लंड यांच्यातल्या ग्रुप बी चा सामना कोलंबियाच्या के आर प्रेमदासा स्टेडियमवर संध्याकाळी सात वाजता सुरू होईल मुंबईच्या वानखेडे मैदानावर काल अमेरिकेबरोबरचा सामना भारतानं एकोणतीस धावांनी जिंकला भारताचा पुढचा सामना येत्या गुरुवारी बारा तारखेला होईल केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं दोन हजार पंचवीसच्या प्राप्तिकर कायद्याशी संबंधित प्राप्तीकर नियम आणि अर्जांबाबत संबंधितांकडून सूचना मागवल्या आहेत राष्ट्रपतींनी गेल्या वर्षीच्या ऑगस्टमध्ये या कायद्यावर स्वाक्षरी केली होती त्यानंतर आता येत्या एक एप्रिलपासून हा कायदा लागू होणार आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा राज्यात परकीय गुंतवणुकीतून उभ्या राहत असलेल्या उद्योगांची संख्या वाढत असून पंच्याहत्तर टक्के करार हे प्रत्यक्षात उतरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकीत काल सुमारे अडुसष्ट पूर्णांक अठ्ठावीस शतांश टक्के मतदान उद्याच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मलेशिया दौऱ्यात उभय देशांमध्ये संरक्षण सेमी कंडक्टर्स आणि व्यापार अशा वेगवेगळ्या क्षेत्रात अकरा महत्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या विकसित भारत बँकिंग संदर्भात एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आणि आयसीसी क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडचा अफगाणिस्तानवर पाच गडी राखून विजय याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात नमस्कार